चोंडी विकास प्रकल्पाचे शिल्पकार आदरणीय अण्णासाहेब डांगे, माजी आमदार ॲडव्होकेट RG Rupnawar, माजी आमदार पोपटराव गावडे साहेब, ज्येष्ठ नेते श्रीरामजी मुंडे, मिरज कुपवाडच्या माजी महापौर संगीताताई खोत, चिमनभाऊ डांगे, सुनीलजी वाघ, बबनराव रानगे, सुभाष सोनवणे, डॉक्टर अलकाताई गोडे, पांडुरंग काकडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व धनगर समाज महासंघाचे आणि मल्हार सेनेचे महाराष्ट्रभरातून उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि नेते, उपस्थित असलेले सर्व महाराष्ट्रभरातून सर्व समाज बांधव, विशेष करून माता भगिनी, प्रथमतः मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या चरणी विनम्र असा अभिवादन करतो. अनेक पदाधिकाऱ्यांची भाषणे झाले. पुण्यतिथीचा कार्यक्रम हा महासंघाच्या वतीनं गेले अनेक वर्ष होत असताना आपण पाहतोय. दरवर्षी आपण श्रावण वद्य चतुर्दशीला हा कार्यक्रम करतो, पण आता या वर्षीपासून आपण तारखेनुसार 13 ऑगस्टला हा पुण्यतिथी कार्यक्रम करायचा ठरवलेले आहे. शेवटी लोकांच्या सोयीचं काय आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. श्रावण वद्य चतुर्दशी कधी श्रावण पोळ्याच्या दिवशी येते ते कधी आदल्या दिवशी येते. साधारणपणे 3 वर्ष हा पुण्यतिथी सोहळा पोळ्याच्या दिवशी येतो आणि एकच वर्ष 3 वर्षानंतर हा पोळ्याच्या आदल्या दिवशी येतो. आणि मग सर्वांनाच शेतीची कामं असतात, त्याच्यातून सर्वांनाच येणं इथं सोयीचं होत नाही. परंतु जसं जसं आता हे रूढ होईल की 13 ऑगस्ट ही पुण्यतिथी आपण चोंडीला करायची, तसं तसं लोकांना आणखी त्याच्यामध्ये माहिती होईल. पण एकूणच या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये जसं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी देखील सांगितलं की चोंडी हे गाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्मगाव आहे, परंतु हे गाव तुम्हा आम्हाला सर्वांना कोणालाही माहीत नव्हतं, किंबहुना इतिहासात मध्ये देखील पुसटशी त्याची नोंद होती. परंतु जसं एक कार्यक्रम 1992 साली झाला, पण त्याच्यामध्ये काही एवढा उहापोह झाला नाही. आणि मग मात्र 1994 साली आदरणीय डांगे साहेब हे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असताना या गावाला भेट दिली आणि त्यानंतर 25 ऑगस्ट 1995 रोजी राज्यामध्ये परिवर्तन झालं, युतीचं सरकार आलं आणि तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उपमुख्यमंत्री गोपीनाथजी मुंडे अण्णासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वामध्ये इथं त्यावेळेस पुण्यतिथी साजरी झाली. तेव्हापासून चोंडीचा कायापालट होण्यासाठी सुरुवात झाली, निधी उपलब्ध करून दिला, सगळ्या लोकांचं इकडं लक्ष लागलं. त्या दृष्टिकोनातून सगळ्या सुखसुविधा प्राप्त करण्यासाठी सुद्धा या परिसराचा सर्वांगीण विकास करण्याचं जे ठरवलं आणि त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आज आपल्याला पाहायला मिळतोय. एवढंच नाही तर राजकीय परिस्थितीमधून त्यांनी केलं आणि पुन्हा आपला उर्वरित काळ देखील अण्णासाहेबांनी इथं घालवला. त्यामुळे आपल्याला एक चांगली गार्डन बघायला मिळते. शेवटी विकास येतो, परंतु त्याची देखभाल आणि दुरुस्ती देखील चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, हा देखील दृष्टिकोन त्यांनी आपल्या जीवनामध्ये ठेवला. तदनंतरच्या कालखंडामध्ये मी देखील 2009 पासून या भागाचा लोकप्रतिनिधी होतो. मला देखील लोकशाही पद्धतीनं लोकप्रतिनिधी होण्याची संधी मिळाली पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कृपेने, आणि मी देखील या विकास प्रकल्पामध्ये काही ना काही काम करण्याचा प्रयत्न केला. आज देखील जन्म त्रिशताब्दी वर्ष या वर्षी आहे आणि 10 कोटी रुपयाचा निधी आपण पर्यटन विभागाला मागणी केलेली आहे. मला वाटतं त्याची देखील येणाऱ्या कालखंडामध्ये आचारसंहितेपूर्वीच त्याची कारवाई देखील अपेक्षित आहे. मला वाटतं भौतिक सुविधा प्राप्त करत असताना जो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जे मंदिर आहे ते एका बाजूने ते पडायला लागलेल्या परिस्थितीत आहे. वरचा भाग देखील मोठ्या प्रमाणात झाडं उगवली, तो देखील जीर्ण झालेला आहे. चौंडेश्वरीचं मंदिर देखील तसंच आहे, महादेवाचं मंदिर देखील तसंच आहे. आणि आणखी आता ज्या गोष्टी झालेल्या आहेत, अण्णासाहेबांची माझी काल देखील चर्चा झाली, त्यामुळं जे वास्तुशिल्प उभा आहे ते देखील आता ऊन वारा पावसाने त्याच्यावरती परिणाम झाला, त्याच्यात देखील दुरुस्ती करणं अपेक्षित आहे. आणि म्हणून एकूणच सर्व महाराष्ट्राचं आणि देशाचं श्रद्धास्थान असलेलं हे पवित्र स्थळ नेहमी करता चांगल्या पद्धतीनं त्याचा विकास झाला पाहिजे आणि लोकांचं आकर्षणही बनलं पाहिजे. या दृष्टिकोनातून तिथे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. निश्चित स्वरूपामध्ये पुन्हा एकदा मला विधान परिषदेवर संधी मिळाली, राज्यात सरकार आहे, देशात सरकार आहे आणि म्हणून माझा त्यासाठी निश्चित स्वरूपामध्ये प्रयत्न आहे. मला अण्णासाहेबांनी सांगितलं होतं की जसं डॉक्टर हेडगेवारांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली, तसं महिला विंगसाठी महिलांना प्रेरणा देण्यासाठी राष्ट्र स्वयंसेविका समितीचा आदर्श जर कोण असेल तर ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहेत.
आणि म्हणून 200व्या जयंतीच्या निमित्तानं इथं त्याच राष्ट्रसेवक स्वयंसेविका समितीचं एक मोठं शिबिर देखील झालं होतं. आणि म्हणून आता भारतीय जनता पार्टीने आणि संघाने, विशेष करून संघाने हा कार्यक्रम पूर्ण देशभरामध्ये राबवायचा ठरवलेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून मध्ये जयंती दिवशी पुण्यतिथीला कार्यक्रम, जयंती दिवशी कार्यक्रम हा इंदूरला झाला. 18 तारखेला मला वाटतं सुमित्राताई महाजन ज्या लोकसभेचा अध्यक्ष होत्या त्यांनी लिखित एक नाटक हे नागपूरला 18 तारखेला होणार आहे. त्यासाठी संघाचे अध्यक्ष मोहनजी भागवत आहेत, नितीनजी गडकरी आहेत, अनेक मान्यवर देवेंद्रजी फडणवीस आहेत, तिथे उपस्थित राहणार आहे. आणि त्याच्यानंतर हे नाटक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील दिल्लीमध्ये पाहणार आहे. सांगायचं तात्पर्य हेच आहे की हा जो काय प्रचार आणि प्रसार करण्याची आवश्यकता आहे. आता आपण सांगितलं की महासंघाच्या माध्यमातून अहिल्या संदेश यात्रा काढणार, भारतीय जनता पार्टी संघाच्या वतीने अशा पद्धतीने विविध उपक्रम आहेत. मला वाटतं बिरसा मुंडा हे अनुसूचित जमातीच्या संदर्भामध्ये, आदिवासींच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारने देखील त्यांच्या संदर्भात अनेक योजना आणल्या, त्यांचा देखील आपण मोठ्या प्रमाणात जयंती केली. शेवटी सरकार हे राष्ट्रपुरुष असेल किंवा देशाला पुढे घेऊन जाणाऱ्या व्यक्ती असतील त्याचा मान सन्मान झाला पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या जीवनात केलेलं कार्य हे पुढच्या पिढीला आदर्श ठरलं पाहिजे या भूमिकेमध्ये काम करत असतं. आणि म्हणून आता राज्यात आणि केंद्रात सरकार असल्या कारणानं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं हे त्रिशताब्दी जन्मवर्ष असल्या कारणानं आपण देखील राज्याच्या आणि केंद्राच्या स्तरावरून त्याची कार्यवाही करण्याच्या संदर्भामध्ये सरकारना सूचना केलेल्या आहेत. तुमच्या आमच्यासाठी आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की काही गोष्टी सांगायची की नाही सांगायची, ज्यावेळेस अण्णासाहेब डांगे ज्यावेळेस चोंडीत आले, मंत्री म्हणून आले, विरोधी पक्ष नेता म्हणून आले, त्यावेळेस काय अडचणीला सामोरं जावं लागलं त्यांना, मला आणि जे कोणी त्या काळात असतील त्यांना माहीत असेल. पण हीच पवित्र भूमी आहे आणि आपण पाहिलं असेल की औरंगाबादचं नामकरण करायला 40 वर्ष लागले, धाराशिवचं नामकरण करायला 40 वर्ष लागले, पण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मभूमीमध्ये 300वी आपण जयंतीला सामोरं जात असताना आपण मागणी केली की या जिल्ह्याला नाव जन्म ठिकाण असल्यामुळं अहिल्यानगर करण्यात यावं. 40 मिनिटात घोषणा झाली. दुसऱ्या जयंतीला त्याची कारवाई करून मुख्यमंत्री इथं हजर राहिले, प्रस्ताव दिल्लीला गेला. आणि तुम्हाला या निमित्तानं मी सांगतो की आचारसंहिता लागण्यापूर्वी अहमदनगरचं नाव हे अहिल्यानगर होणार म्हणजे होणार.
शेवटी तुमचा आमचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे, तुम्हाला कशा पद्धतीनं ओळखलं जातं हेच देखील महत्वाचं आहे. आणि म्हणून साठी अशा गोष्टी तर होत राहणार, करत राहणार. आजी आप्पा मला म्हणत होते, काही गोष्टी सांगत होते, लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी असल्याशिवाय त्याला महत्व नाही. आणि म्हणून आपण आता आपला जगात देश 5व्या क्रमांकाला आहे. आपलं भविष्यातली मागणी आणि कर्तव्य $5 ट्रिलियन इकॉनॉमी करण्याची आहे. आता हे मला किती कळलंय, तुम्हाला किती कळलंय मला माहित नाही, मी सुद्धा त्याच्यातला अज्ञानच आहे. पण मी जरा समाजाच्या प्रती मनामध्ये, माझं भाषण थांबवायचं आहे का? आपण ज्या वेळेस देश स्वातंत्र्य झाला होता त्यावेळेस देखील आपला समाज बांधव या गावातून त्या गावात, या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात जे मार्गक्रमण आणि भटकंती करत होता, आजही आपल्याला रस्त्याच्या कडेने जात असताना घोड्यावर संपूर्ण संसार असतो, कोंबडी असतं, कुत्रं असतं, सगळा संसारही असतो. मला वाटतं देश स्वातंत्र्य झाला त्यावेळेस बी ती स्थिती होती, आज देखील ती स्थिती आहे. म्हणजे हे $5 ट्रिलियन इकॉनॉमीचा आपल्यावरती काही परिणाम होणार आहे का, आणि हा परिणाम होण्यासाठी आपण काही करणार आहेत का, हा देखील या निमित्ताने प्रश्न उपस्थित होतो. आणि म्हणून साठी आरक्षणाचा प्रश्न असेल की आपली प्रगती आणि उन्नती करण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टीला आपण अतिशय गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. शेवटी स्ट्रगल फॉर एक्झिस्टन्स आणि सर्व्हायवल फॉर फिटेस्ट असं सायन्स सांगतं. मग आपण गेल्या 65 वर्षात महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर आणि देशाच्या स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये तुमची आमची आणि नेहमी करता काय प्रगती झाली आणि काय प्रगती करण्याची आवश्यकता आहे हे देखील पुण्यतिथी आणि जयंतीच्या निमित्तानं विचारात घेण्याची बाब आहे. आणि म्हणून एका महिलेने 300 वर्षापूर्वी या गावात जन्म घेतला आणि जन्म नुसता घेतलाच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये आपल्या कामाच्या माध्यमातून ख्याती निर्माण केली. ती आज देखील तुमच्या आमच्या मनामध्ये आदर्श निर्माण करणारी आहे. एका महिलेने 300 वर्षापूर्वी केलं तर स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये तुम्ही आम्ही का करू शकत नाही, हा या निमित्ताने प्रश्न आहे. आम्ही एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे, एकमेकांना सपोर्ट केला पाहिजे. ज्याचं कमकुवत आहे, ज्याची कॅपॅसिटी आहे, ज्याचा मेरिट आहे त्याला सहकार्य करा. जो अडचणीत सापडलाय त्याला वर काढा. आणि म्हणून अशा पद्धतीने जर एकमेकाला सहकार्य केलं तर शेवटी आपण काम करत असताना काही आदर्श ठेवलो. आपण पाहिलं असेल की अहिल्यादेवींच्या कालखंडामध्ये एक दृष्टांत आहे किंवा त्याची एक कथा आहे की चोरांना सुद्धा चांगल्या मार्गाला लावण्याचं काम त्यांनी केलं.
भिल्ल किंवा जे कोणी चुकीच्या मार्गाने वागत होते त्यांना देखील त्यांनी चांगल्या मार्गाने काम करायला शिकवलं. आणि म्हणून हे त्रिशताब्दी जन्मवर्ष असल्या कारणानं आपण अतिशय चांगल्या विचारानं प्रेरित होऊन, ही भूमी अशी आहे, इथे चांगला विचार ठेवला तर चांगलंच होतं. साहेब आले हे तर विरोधी पक्ष नेता हो, दुसऱ्या वेळेस आले मंत्री हो. अनेक जणांच्या जीवनात बदल झाला असं. मला पण म्हणले दे नोकरी सोडून. मी म्हणलं मला नोटीस आली, दे नोकरी सोडून. मी मागचा पुढचा विचार केला नाही, दिली नोकरी सोडून. नावं ठेवणारे तर सगळ्यालाच असतात. दिली नोकरी सोडून, लोकांना काय माहित होतं पुढं काय होणार आहे, मला तरी काय माहित पुढं काय होणार. जशी नोकरी सोडून दिली, सरपंच झालं, सभापती झालं, आमदार झालं, राज्यमंत्री झालो, कॅबिनेट मंत्री झालो, पालकमंत्री झालो आणि पडलो तरी परत आमदार झालो. हे फक्त आणि फक्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे इमाने इतबारे सेवा केल्याचं फळ आहे. म्हणून मला गर्व आहे, अण्णा साहेबांचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्या बोटाला धरून राजकारणात आलो आणि बरोबर 14 वर्षांनी ज्या मजल्यावर ते बसत होते त्याच मजल्यावर मंत्रालयात जाऊन बसलो. अण्णा साहेबांचा माझ्या आईला लिहिता येत नाही, बापाला लिहिता येत नाही आणि आमचा दूर दूरवर राजकारणाचा संबंध देखील नाही. आणि मी अनेक वेळा सांगितलं, अण्णासाहेब जर चोंडीला आले नसते तर राम शिंदे काय असता. बरोबर आहे. हे लोक विचारत नाही. लोक म्हणजे लयच नशीबवान आहे. कशाचा नशीबवान आहे? अरे आम्हाला गावात सरपंच होता नाही आलं. अहिल्यादेवींनी जेव्हा काळ केला त्याच्यानंतर मी पहिला सरपंच आहे शिंदेचा. अजून काय सांगू? आमच्या तालुक्यातून पंचायत समिती सभापती यायचं तर लांबच. हे सांगायचं तात्पर्य यासाठी आहे की आपण प्रगती आणि उन्नतीच्या दृष्टिकोनातून वाटचाल करत असताना आपल्यामध्ये आमूलाग्र बदल काय घडवून आणायचे ते करण्याची गरज आहे. इथं यायला रस्ताच नव्हता, पण आज पुंडे साहेबांनी सांगितलं आमच्या 3 गाड्या माघारी गेल्या, त्याच्या व्यवस्था करा. अजून आपल्याला गुगलवर लोकेशन टाकून येता येत नाही. चोंडीचं लोकेशन देशात कुठेही गेलं तरी आपल्याला मिळतंय. मग गुगलवर लोकेशन टाकायचं कोणी? आणि पूर्वी एक सुद्धा रस्ता नव्हता, आता 4 रस्ते आहेत आणि दुसऱ्या वेळेस आल्यानंतर 5 रस्ते होतील. 5वा रस्ता पण काढतोय आपण आता.
पण या सगळ्या गोष्टीचा अवेअरनेस आपल्यामध्ये आला पाहिजे आणि निश्चित स्वरूपामध्ये या पद्धतीनं काम करण्याची भविष्य काळामध्ये गरज आहे. आणि म्हणून माणसं जन्माला येतात जातात, किती जणांची पुण्यतिथी आणि जयंती साजरी होते, किती जणांची माणसं आठवण काढतात, किती जणांना माणसं गेल्यानंतर दहाव्याच्या नंतर ओळखतात, एक वर्ष श्राद्ध प्रथम पुण्यस्मरण झाल्यानंतर ओळखतात. आपण बसलेल्या ठिकाणी एका क्षणात आपल्या पंजाचं नाव घ्या बरं, आणि ज्याला पंजाचं नाव आठवलं त्यांनी हात वर करा बरं. आपल्या स्वतःच्या परिस्थिती गंभीर आहे आणि बिकट आहे. आपल्या आज्याला, आज्यानी बापाला, बापाने आपल्याला जन्म दिला, त्या पंजाचं नाव आपल्या लक्षात नाही. आणि खापर पंजा विचारले होतं, मोठी गंभीरच बाब निर्माण होईल. पण अहिल्यादेवींचं कार्य हे 300 वर्षानंतर आपण इथं पुण्यतिथी साजरी करायला आलोय. संपूर्ण राज्यभर आणि देशभर ही पुण्यतिथी साजरी होणार आहे. आपण थोडासा प्रयत्न करण्याची गरज आहे. मला वाटत नाही आणि मला म्हणायचं नाही की कोणाची बरोबरी करायची, परंतु आपल्या मनामध्ये जे जे आदर्श असतील त्या त्या आदर्शाच्या मार्गक्रमावर भविष्य काळामध्ये चालण्याची आवश्यकता आहे आणि ते निश्चित स्वरूपामध्ये चालण्याची गरज आहे. आणि म्हणून समाजाला आरक्षणाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सुद्धा सर्वजण बोललेत, माझ्यावर देखील जबाबदारी सांगितलेली आहे. आणि म्हणून या आरक्षणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा समाज एकत्रित आला पाहिजे, समाजाचा प्रभाव निर्माण झाला पाहिजे, समाजाचा उपद्रव हे निर्माण झालं पाहिजे. माझ्यानंतर आरजी आप्पा तर बोलणारच, आता ते कसा उपद्रव निर्माण करायचा ते ते सांगणार आहेत. मी सत्तेतला आमदार आहे, ते विरोधी पक्षातले माजी आमदार आणि काँग्रेसचे नेते आहेत, त्याच्यामुळं माझ्या तोंडून काय सांगणं हे योग्य होणार नाही. परंतु मी त्यांना जशी कीर्तनात पुढची चाल देतात तशी मी त्यांना चाल दिलेली आहे. आता त्यांनी कोणत्या दिशेने चाल आपली दिशा ठरवायची हे त्यांनी केलं. सरकार वटणीवर आणायचं काम आणि सरकारला दिशा देण्याचं काम आपण आता महाराष्ट्रातले सर्व आहोत. महाराष्ट्रामध्ये आता काय चाललंय हे सगळं तुम्हाला माहिती आहे. सरकारला नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, पण आपलं तोंड उघडे, नाक उघडे, हातवारे चालले, त्यामुळं आपली गेली अनेक वर्ष कुणी दखल घेत नाही. आपली दखल घेण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि जोपर्यंत आपण बेदखल राहू तोपर्यंत आपण अशा पद्धतीने जर राहिलं तर निश्चित स्वरूपामध्ये हे करणं योग्य होणार नाही. म्हणून आपण या नगरीमध्ये आलात, या नगरीचा एक नागरिक म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नगरीमध्ये आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. पुन्हा एकदा अहिल्यादेवींच्या चरणी विनम्र असं अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
जय.
निज धामासी गेली आठविता अहिल्यायन आठविता अहिल्या.